नमस्कार सर्वांना, मी श्रद्धा आणि श्राहुल ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या दिवसाची सुरुवात खूपच अशी एनर्जेटिक झालेली आहे. तर आज आहे उपवास माझा. माझं असं होतं ना, मला म्हणजे जास्त उपवास मी पकडत नाही कोणता, त्यामुळे मला उपवासाची अशी जास्त सवयी नाहीये. आणि मग मला असं होतं की मी काहीतरी पटकन माझ्या तोंडात जातो उपवास असल्यावर, आणि मग साहेबांचा ओरडा खावा लागतो, हो की नाही? आणि आम्ही आज एवढे खुश आहोत, म्हणजे काल आमचं म्हणजे सेम टाइम आम्हाला असं झालं होतं की एकीकडे आनंदही झाला होता. राघवचे पापा खूप दिवसांनंतर ऑफिसला गेले होते आणि आम्हाला आमच्या दोघांचं मायलेकांचं वेगळा असा छान वेळ भेटला होता. तर रोज घरी बसून बसून तेही घरी बसून काम करून तेही बोर झाले होते आणि आम्ही दोघेही बोर झालो होतो, हो की नाही?
हो.
तर फायनली ते काल ऑफिसला गेले होते आणि मलाही थोडंसं निवांत छान असं वाटलं की सकाळी जातोय बाबा नवरा ऑफिसला आणि परत संध्याकाळी छान असं 7-8च्या टायमिंगला ऑफिसवरनं परत घरी येतोय, आम्ही वाट पाहत बसतोय.
बाय बाय बाय. बाबू बाबू बाबू.
हे असं रुटीन मला हवं होतं बरेच दिवस झालं. तर छान. आणि म्हणजे आम्ही थोडंसं नाराजही होतो कारण आई बाबा आले होते आणि ते गेले गावी. राघवला खूप चिडचिड केली त्याने, खूप रडला, बराच वेळ रडला आई बाबा गेल्यानंतर, आणि त्यांचाही पाय निघत नव्हता इथून, मग त्याचा असं रडका चेहरा पाहून. पण गणपतीसाठी गावी जायचं होतं त्यामुळे आई बाबा गेले. आता आम्ही थोड्या दिवसात जाणारच आहे दसऱ्यासाठी. मला आणखी पूजा वगैरे मांडायची आज हरितालिका असल्यामुळे. तर अगोदर घेतो आम्ही चहा. हा मग मला एवढा आवडलाय ना, म्हणजे छान आहे, पण एवढं यामध्ये एवढा चहा नाहीये, थोडासाच घेतलेला आहे. तर आवरायचंय आता मला, पूजा मांडायची आजची. आता बघूयात आजच्या दिवसामध्ये काय काय होतंय, काय काय घडतंय. तर चला मग स्टे ट्यून. कोण आवरणार आहे आता हे? तुम्ही?
तुम्ही राडा केला तुझ्या पोरांना, तुझं तू बघ.
माझा पोरगा का अशा वेळी माझा पोरगा होतो ना. हा, आणि एखाद्या वेळी चांगलं काम केलं ना त्याने, तेव्हा हा बघ माझा पोरगा कसा असतो, हा माझा पोरगा येतो.
ओ ओ.
आता ते काही म्हणले तरी मलाच आवरावं लागणार आहे कारण त्यांचा लॉग इनचा टाइम झालाय. सो चला आता आवरते, राघवलाही रेडी करते.
तर आत्ताच माझी सुंदर अशी पूजा मांडून झालेली आहे. राघवमुळे मला नाईलाजाने ती पूजा किचन ओट्यावरती मांडावी लागली. पण असं श्रद्धाभाव असणं महत्वाचं आहे, ते पूजा कुठेही असेल. तर आम्हाला पापाने खूप प्रयत्न करून कसं तरी झोपवलं होतं, तरी मम्माची पूजा सुद्धा झाली नाही पूर्ण मांडून, म्हणजे आत्ता झाली आहे तर लगेचच उठून बसला. हो की नाही, झोपेतून जागी झाला. राघवचे कान कुठे आहेत? कान कुठे आहेत? कान कुठे आहेत? येस, कान आहेत आमचे तिथे. राघवचे डोळे कुठे आहेत? डोळे ब्लिंक करते, ब्लिंक. राघवचे नाक कुठे? नाक थांबा, परत सांगा, परत सांगा, परत सांगा, परत सांगा. राघवचे नाक कुठे? तिथे नाक आहे. राघवचे हात कुठे आहेत? हात, हात कुठे आहेत? राघव हात कुठे आहेत? बरं जाऊ दे. राघव हंबा कसं करतो? हंबा कसं करतो? हंबा कसं करतो? कळलं का मला हंबा कसं करतो हे पण माहिती आहे आता. बरं डॉगी कसं करतो? डॉगी कसं करतो? काय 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 नाही करत डॉगी. डॉगी कसं करतो सांग ना बाबू. डॉगी कसं करतो? भो भो. डॉगी कसं करतो? भो भो. कसं करतो? कसं करतो?
बा.
हा बा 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 करतो बडो डॉगी आहे की नाही? डॉगी बा करतो. तर चल आता आमची झोप झालेली आहे. आता मला उपवास असल्यामुळे मी आज साबुदाणा खिचडीच खाणार आहे. आणखी बनवायचे, आता बनवून खावी लागेल. आणि राघवसाठी काहीतरी लंच करायचं आहे, हो की नाही?
तिथे टेप लावायचं का?
असं करून असं.
अच्छा.
ठीक आहे. आणि मग चुडीदार बनवूत का असा सलग सलग टाकूत का थोडं चुडीदार असं बनवू का?
मस्त. आणि समोरच्या साईडला हा, थोडस त्याला जवळ घेऊन असं बनवूयात.
असं आणि उभे करूनच असं थोडं. असं, असं. हे, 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 असं असं. जय जय. असं, असं, सेम. बरोबर आहे. हे काय? मग मी त्याला use करतो. Hi guys, hello hello.
Hello मामा, हॅलो मामा. बाय बाय, कुठे चालली? बाय.
ए राघव, राघवा, जे कसं माझ्यासोबत असं. असं, असं येऊ.
तर असा गेला आजचा दिवस, खूप छान वाटला. आणि आता आतुरता फक्त बाप्पांच्या येण्याची. डेकोरेशन तर पूर्ण झालेलं आहे. आणि काही कारणामुळे मला यावेळी राशीनला म्हणजे माझ्या गावी गणपती गौरीसाठी जाता नाही आलं. तेच मी आणि राघव लवकरच दसऱ्यासाठी जाणार आहे. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.